नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय राज्यशास्त्र येथील सहावा पाठ आंतरराष्ट्रीय समस्या या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत आणि या पाठासोबतच इयत्ता नववीच्या राज्यशास्त्राचा सिलेबस पूर्ण होत आहे. इयत्ता नववीच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओची प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. त्यामध्ये 1, पुढीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? पर्याय आहेत अ महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद, ब कावेरी पाणी वाटप, क निर्वासितांचे प्रश्न, ड आंध्र प्रदेशातील नक्षलवाद. यातील योग्य पर्याय आहे निर्वासितांचे प्रश्न. विधान दुसरं, पुढीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? पर्याय आहेत अ रोजगाराचा अधिकार, ब माहितीचा अधिकार, क बालकांचे अधिकार, ड समान कामासाठी समान वेतन. तर यातील योग्य पर्याय आहे ब माहितीचा अधिकार. तिसरं विधान आहे, पुढीलपैकी कोणता दिन आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो? पर्याय आहेत अ शिक्षक दिन, ब बाल दिन, क वसुंधरा दिन, ड ध्वज दिन. यातील योग्य पर्याय आहे क वसुंधरा दिन. दुसरा प्रश्न, पुढील विधाने चूक का बरोबर ते सकारण स्पष्ट करा. विधान आहे 1, पर्यावरणीय ऱ्हासावर उपाययोजना शोधण्यासाठी सर्व राष्ट्रांनी सहकार्य करणे गरजेचे आहे. तर हे विधान बरोबर आहे, कारण 1, औद्योगिकरणामुळे सर्व देशांचे वातावरण प्रदूषित झाले आहे. 2, तेलाच्या व वायूच्या गळतीमुळे तसेच अणुऊर्जा भट्ट्यांमधून होणारा किरणोत्सर्ग यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे. 3, हा धोका एका राष्ट्रापुरता मर्यादित राहत नसून जगातील सर्वच राष्ट्रावर त्याचे दीर्घकालीन परिणाम होत आहेत. म्हणून पर्यावरणीय ऱ्हासावर उपाययोजना शोधण्यासाठी जगातील सर्व राष्ट्रांनी सहकार्य करणे गरजेचे आहे. दुसरा विधान आहे, निर्वासितांना आश्रय देण्यास राष्ट्रे तयार होतात. हे विधान चूक आहे, कारण 1, निर्वासितांना आश्रय दिल्यास लोकसंख्या वाढीमुळे जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण होऊन महागाई वाढते. 2, स्थानिकांच्या नोकऱ्यांवर गदा आल्यामुळे जनतेत असंतोष वाढतो. 3, गुन्हेगारीचे प्रमाण वाढून राज्यात शांततेचा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. या समस्या निर्माण होत असल्यामुळे निर्वासितांना आश्रय देण्यास राष्ट्रे तयार होत नाहीत. प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये 1, मानवी हक्क.
उत्तर आहे 1, एक माणूस म्हणून आणि समाजाचा एक घटक म्हणून जगण्यासाठी आवश्यक असलेल्या अधिकारांना मानवी हक्क असे म्हणतात. 2, मानवी हक्कांचा उगम नैसर्गिक हक्कांच्या संकल्पनेतून झाला आहे. 3, मानवी हक्कांमध्ये जीविताचा हक्क, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण व आरोग्य या प्रमुख हक्कांचा समावेश होतो. 4, मानवी हक्क राज्यातील सर्व जनतेला मिळवून देण्याची जबाबदारी त्या राज्याच्या शासनाची असते. 2, पर्यावरणीय ऱ्हास. उत्तर आहे 1, औद्योगिकरणामुळे वातावरणात अशुद्ध वायू मिसळून प्रदूषण वाढले आहे. 2, रासायनिक खते व कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर यामुळे दूषित अन्नपदार्थ खाण्यात येत आहेत. 3, अणुऊर्जा भट्ट्यांमधून वातावरणात किरणोत्सर्जन होत आहे. 4, वायू, ध्वनी आणि जलप्रदूषण वाढले आहे. वृक्षतोड होत आहे. या सर्वालाच पर्यावरणीय ऱ्हास असे म्हणतात. 3, दहशतवाद. उत्तर आहे 1, आपली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी हिंसेचा वापर करून समाजात भीती निर्माण करणे, दहशत पसरवणे, धमकी देणे या कृतीला दहशतवाद असे म्हणतात. 2, दहशतवाद देशात असलेली सामाजिक आणि राजकीय व्यवस्था नाकारतो. 3, दहशतवादाला भौगोलिक सीमांची मर्यादा नसते. 4, दहशतवाद देशात संघटित नियोजनबद्ध पद्धतीने केलेली हिंसा असते. प्रश्न चौथा, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. त्यामध्ये पर्यावरणीय ऱ्हास, कारणे, परिणाम आणि उपाययोजना सांगायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण कारणे पाहूया. 1, तेल व वायू गळती. 2, रासायनिक खते व कीटकनाशकांचा वापर. 3, वाहनांचे ध्वनी प्रदूषण. 4, अणुभट्ट्यांचे किरणोत्सर्जन. आता परिणाम पाहूया. 1, वनस्पती व प्रजाती नष्ट. 2, ओझोन थर विरळ होणे. 3, तापमान वाढ. 4, नवीन रोगांची निर्मिती. यावरती उपाययोजना काय करता येतील? 1, जंगलाची वाढ करणे. 2, वायू, ध्वनी व जलप्रदूषण रोखणे. 3, जैवविविधतेचे रक्षण करणे. 4, वृक्षतोड थांबवणे व वृक्षारोपण करणे. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये 1, मानवी हक्क प्रस्थापित करण्यातील भारताची भूमिका स्पष्ट करा. उत्तर आहे 1, भारतीय संविधानात मानवी हक्कांना मूलभूत हक्कांचे स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे या हक्कांवर कोणी अतिक्रमण केल्यास त्या व्यक्तीला न्यायालयात दाद मागता येते. 2, महिला, बालके, दुर्बल घटक व अल्पसंख्य यांच्या संरक्षणाची जबाबदारी शासनावर असते. 3, मानवी हक्कांच्या रक्षणासाठी भारताने 1993मध्ये मानवी हक्क संरक्षण कायदा संमत करून राष्ट्रीय व राज्य मानवी हक्क आयोग स्थापन केलेले आहेत.
प्रश्न दुसरा, दहशतवादामुळे काय परिणाम होतात हे सांगून दहशतवादाला आळा घालण्यासाठी उपाय सुचवा. तर सुरुवातीला आपण दहशतवादाचे परिणाम पाहूया. 1. समाज हिंसेच्या भीतीखाली राहिल्याने विकास करू शकत नाही. 2. कुटुंबे उद्ध्वस्त होतात, मुले निराधार होतात. 3. मोठ्या प्रमाणात माणसे मारली जातात. 4. राष्ट्रांचा विकास होत नाही. 5. मानवी हक्क पायदळी तुडवले जातात. दहशतवादाला आळा घालण्यासाठीचे उपाय पाहूया. 1. जातीयवाद, वंशवाद आणि धर्मश्रेष्ठत्व असल्या बाबींचा प्रसार रोखला पाहिजे. 2. दहशतवादी कृत्यांना वेळीच चाप लावला पाहिजे. 3. कोणत्याही अतिरेकी विचारांचे फाजील लाड न करता त्याचवेळी त्यावर नियंत्रण आणावे. 4. सर्वसामान्य जनतेला समानतेने वागवून सर्वांचा विकास साधण्याचा शासनाने प्रयत्न करावा. आता प्रश्न उत्तरे झालेले आहेत. आता उपक्रमामध्ये काय दिलेलं आहे ते पाहूया. प्रश्न पहिला, राज्य बालहक्क आयोगाची माहिती शिक्षकांच्या मदतीने मिळवा. उत्तर पाहूया. राज्य बालहक्क आयोग हा बालहक्क संरक्षण अधिनियम 2005 अंतर्गत स्थापन करण्यात आला असून हा आयोग मुलांच्या हक्कांचे संरक्षण आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. समाजातील प्रत्येकाने या आयोगाच्या कार्यात सहकार्य करणे गरजेचे आहे. राज्य बालहक्क आयोगाच्या जबाबदाऱ्या: 1. मुलांच्या शिक्षणासंदर्भातील समस्या सोडवणे. 2. बालविवाह, बालमजुरी, बाल अत्याचार रोखण्यासाठी उपाय करणे. 3. सरकारी आणि स्वयंसेवी संस्थांबरोबर समन्वय साधून बाल कल्याण कार्यक्रम राबवणे. 4. बाल हक्कांसंदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे. 5. बाल संरक्षण विषयक धोरणांवर सरकारला मार्गदर्शन करणे. दुसरा प्रश्न, चीनमधील चिमणी मारो आंदोलन आणि भारतातील चिपको आंदोलन यांची माहिती मिळवा. तर सुरुवातीला आपण चिमणी मारो आंदोलनाविषयी माहिती घेऊया. चीनमध्ये 1958मध्ये माओ झेडॉग यांच्या नेतृत्वाखाली धान्य व फळे खाणाऱ्या चिमण्यांना अटकाव करण्यासाठी चिमणी मारो आंदोलन राबवण्यात आले. यामध्ये मोठ्या प्रमाणात चिमण्या ठार मारण्यात आल्या, त्यांची झाडावरील घरटी पाडण्यात आली व अंडी फोडण्यात आली. चिमण्यांच्या अमाप कत्तलीमुळे त्यांची संख्या घटली व काही चिमण्या दूर निघून गेल्या. मात्र चिमण्या कमी झाल्यामुळे धान्य व फळांवरील कीड मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे चीनमध्ये मोठ्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. निसर्गचक्रात हस्तक्षेप केल्यामुळे जैवसाखळी बिघडल्याचे लक्षात आले. त्यामुळे चिमणी मारो आंदोलन कमी होत गेले. शेवटी मध्ये माओ झेडॉग यांनी हे आंदोलन थांबवण्यास सांगितले.
आता चिपको आंदोलनाविषयी माहिती घेऊया. भारतातील उत्तराखंडमध्ये 1973मध्ये सुंदरलाल बहुगुणा व चंडीप्रसाद भट्ट यांच्या नेतृत्वाखाली जंगलतोड थांबविणे आणि पर्यावरण संरक्षण या उद्देशाने चिपको आंदोलन राबवण्यात आले. यामध्ये उत्तराखंडमधील गावकरी, विशेषतः स्त्रिया, झाडे वाचवण्यासाठी झाडांना मिठी मारून उभ्या राहिल्या. चिपको म्हणजे मिठी मारणे. लोकांनी झाडांची कत्तल होऊ नये म्हणून त्यांना मिठी मारली. या आंदोलनामुळे जंगलतोड रोखण्यात यश मिळाले व पर्यावरण संरक्षणाच्या चळवळीला गती मिळाली. प्रश्न तिसरा, मोठ्या धरणामुळे समस्या निर्माण होतात का? तुमचे मत लिहा. उत्तर आहे, मोठ्या धरणामुळे पर्यावरणीय व सामाजिक स्वरूपाच्या समस्या निर्माण होतात. पर्यावरणीय समस्या, मोठ्या धरणांच्या क्षेत्रामध्ये भूस्तरीय हालचाली होत असल्याने तेथे भूकंपासारख्या आपत्ती ओढावतात. उदाहरणार्थ कोयना धरणाच्या क्षेत्रात वारंवार भूकंपाचे धक्के जाणवतात. तसेच पाण्याच्या साठ्यात प्रचंड वाढ झाल्यास आसपासच्या प्रदेशामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. पर्यावरणीय समस्या, धरण बांधण्याकरता शेतीखालील जमिनीबरोबरच एखाद्या गावाचे पूर्ण क्षेत्र निवडले गेल्यास तेथील स्थानिक लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होतो. उदाहरणार्थ सरदार सरोवराच्या उभारणी दरम्यान विस्थापित झालेल्या लोकांच्या पुनर्वसनासाठी अद्यापही आंदोलन सुरू आहे. प्रश्न चौथा, शाळेत साजरा झालेल्या वसुंधरा दिनाचा अहवाल लिहा. तर आपण सुरुवातीला शाळेचं नाव लिहूया, संस्कार गुरुकुल पुणे, दिनांक 22 एप्रिल 2026. स्थळ शाळेचे ठिकाण, आयोजक शाळेचा पर्यावरण विभाग. कार्यक्रमाची सुरुवात. संस्कार गुरुकुल पुणे येथे पर्यावरण संरक्षणाबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने वसुंधरा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र यादव सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी मान्यवरांनी पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमात साध्य झालेली उद्दिष्टे. 1. शाळेच्या आवारात आणि परिसरात विद्यार्थ्यांनी झाडे लावली. 2. विद्यार्थ्यांनी वसुंधरेचे रक्षण आपली जबाबदारी या विषयावर निबंध स्पर्धेत भाग घेतला. 3. सर्व विद्यार्थ्यांनी पर्यावरण वाचवण्याची शपथ घेतली. 4. विद्यार्थ्यांनी पोस्टर्स आणि घोषवाक्यांच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. मुख्य भाषण आणि मार्गदर्शन. मुख्य पाहुणे सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी श्री मोहन धर्माधिकारी यांनी पर्यावरणीय संकटे आणि त्यावर उपाय याबद्दल मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्लास्टिक टाळा, पाणी वाचवा, झाडे वाचवा, ऊर्जा बचत करा असा संदेश दिला. निष्कर्ष. वसुंधरा दिनानिमित्त आयोजित या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली. या कार्यक्रमात शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शेवटी मुख्याध्यापकांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि वसुंधरेचे संरक्षण ही आपली जबाबदारी आहे हा संदेश दिला.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर भेटूया इयत्ता 10वीच्या व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.